आहा. या ठिकाणी खास या गाण्यासाठी आमचे मित्र सचिन बुवा कदम यांच्याकडून 101 रुपयाचा पारितोषिक, अमोलजी दैत बुवा यांच्याकडून 101 रुपयाचा पारितोषिक, त्याचप्रमाणे श्रीनाथजी राऊत बुवा या तिन्ही शाहिरांकडून 101 रुपयाचा पारितोषिक, अर्थात एकूण 300 रुपयाचा पारितोषिक आलेला आहे. माझ्या नाच मंडळाच्या वतीने तिन्ही शाहिरांना मानाचा मुजरा करतो आणि त्यांना उदंड आयुष्य लाभू दे. स्तवन गण या ठिकाणी झालेला आहे आणि गणामागून येते ती गवळण या ठिकाणी बुवांना देत आहे. शक्तितुऱ्याला कुठेही गालबोट न लावता बऱ्याच या ठिकाणी महिला वर्ग उपस्थित आहे. सर्वांचा आदर सन्मान करून या ठिकाणी गवळण सादर करत आहे. लक्ष असू द्या बुवा. की नंदाचा हरी हा लबाड भारी, दया दुधाची नेहमी करतो चोरी, आड वाटेला उभा राहून हरी, की आड वाटेला उभा राहून हरी छेडितो आम्हा गवळ्यांच्या पोरी, आणि कशी जिरवते बघा या हरीची, वर्षान पुन्हा आज मस्ती मिसारी. आणि म्हणून सुंदर असा विषय या ठिकाणी बुवांना देत आहे. नेहमीप्रमाणे माझा कान्हा हा गवळणीत लहानच आहे आणि रोज खोड्या करणारा हा कान्हा हा नंदकिशोर अगदी याचा आलेला वैताग या गवळांनी त्याच्या घरी गेलेले आहेत आणि काय म्हणत आहेत लक्ष असू द्या बुवा.
Thank you Rajita बुवा, तुम्हाला मानाचा मुजरा पुन्हा एकदा करतो. जरूर गवळण ऐका आणि उत्तरास या ठिकाणी आपण समर्थन ठरायचं आहे. म्हणून काय म्हणतोय, घरची उघड्यावर सोडून सगळ्या गवळणी कानाच्या घरी गेलेल्या आहेत, अंगणात सारे माठ आहेत आणि ते असेच उघड्यावर आहेत. म्हणून या गवळणी काय म्हणतात, घरची उघड्यावर सोडून टाकतो दुसऱ्यांची फोडून. अगं घरची उघड्यावर सोडून टाकतो दुसऱ्यांची फोडून, बाहेर बोलव काय करतोय तो आत, बाहेर बोलव काय करतोय तो आत. असा बाहेर आहे का ना हा. अरे घरची उघड्यावर सोडून टाकतो दुसऱ्यांची फोडून, बाहेर बोलव काय करतोय तो आत, अगं बाहेर बोलव काय करतोय तो आत. काना बाहेर आलेला आहे म्हणून ती गवळण काय म्हणते, जर का माठाला लावशील हात, पुन्हा जर का माठाला लावशील हात, अरे तुझे घशात घालीन दात. जर का माठाला लावशील हात, तुझे घशात घालीन दात.
जर का माठाला लावशील हात, तुझे घशात घालेन दात. जर का माठाला लावशील हात, तुझे घशात घालेन दात.
घरची उघड्यावर सोडून टाकतो दुसऱ्यांची फोडून, घरची उघड्यावर सोडून टाकतो दुसऱ्यांची फोडून, बाहेर बोलव काय करतोय आत, बाहेर बोलव काय करतोय आत.
जर का माठाला लावशील हात, तुझे घशात घालेन दात. जर का माठाला लावशील हात, तुझे घशात घालेन दात.
तुला प्रेमाने सांगते मी हरी, वाईट सवय नाही बरी,
वाईट सवयी नाही बरी, वाईट सवयी नाही बरी.
असं येऊन आमच्या घरी नको करूस पुन्हा चोरी,
नको करूस पुन्हा चोरी, नको करूस पुन्हा चोरी.
पोरांना घेऊन गुपचूप येऊन, घेऊन गुपचूप येऊन, नको शिरूस आमच्या घरात, नको शिरूस आमच्या घरात. जर का माठाला लावशील हात, जर का माठाला लावशील हात, तुझे घशात घालीन दात. जर का माठाला लावशील हात, तुझे घशात घालीन दात.
जर का माठाला लावशील हात, तुझे घशात घालीन दात. जर का माठाला लावशील हात, तुझे घशात घालीन दात.
असं करशील रोज नुकसान, नाही बघणार बघ तू लहान,
नाही बघणार बघ तुला, नाही बघणार बघ तुला.
आम्ही देऊ तुला प्रेमान, फक्त थोडीशी ठेव तू जाण.
फक्त थोडीशी ठेव तू जाण, फक्त थोडीशी ठेव तू जाण.
गवळण न्यारी पडेल भारी, गवळण न्यारी पडेल भारी, नको विसरू तू आपलं हे नात, नको विसरू तू आपलं हे नात. अमोल बुवा, जर का माठाला लावशील हात, जर का माठाला लावशील हात, तुझे घशात घालीन दात. जर का माठाला लावशील हात, तुझे घशात घालीन दात.
जर का माठाला लावशील हात, तुझे घशात घालीन दात. जर का माठाला लावशील हात, तुझे घशात घालीन दात.
हे घरची उघड्यावर सोडून टाकतो दुसऱ्यांची फोडून, घरची उघड्यावर सोडून टाकतो दुसऱ्यांची फोडून, बाहेर बोलव काय करतोय आत, बाहेर बोलव काय करतोय आत.
जर का माठाला लावशील हात, तुझे घशात घालीन दात. जर का माठाला लावशील हात, तुझे घशात घालीन दात. जर का माठाला लावशील हात, तुझे घशात घालीन दात.
हे काना, अरे जर का माठाला लावशील हात, अगदी बत्तीशी घालीन घशात.